आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
शेतकर्‍यांविषयी अपशब्द वापरणाऱ्या माजी मंत्री बबनराव लोणीकर यांच्या विरोधात आज परभणीमध्ये युवक काँग्रेस आक्रमक झाली असून लोणीकर यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. भारतीय जनता पक्षाचे आमदार बबन लोणीकर यांनी शेतकरी बांधव व त्यांच्या कुटुंबियांविषयी एका जाहीर कार्यक्रमातून गरळ ओकण्याचं काम केलं. या वक्तव्याचा निषेध आज परभणी जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं करण्यात आला आहे. तसंच बबनराव लोणीकर यांना स्पीड पोस्टानं कपडे, बूट, साडीचोळी, मोबाईल व पैसे घरी पाठवले आहेत. या आंदोलनामध्ये युवक काँग्रेसचे अध्यक्ष अमोल जाधव, प्रदीप सोनटक्के, अजय चव्हाण, दिगंबर खरोडे, सुहास पंडित, वैजनाथ देवकते, श्रीराम जाधव, अंगद सोगे, शजी अहमद खान, तानाजी भोळे, शेख नबी, राम कुरे, विजय मोरे, राज बहिरट आदींनी सहभाग नोंदवला. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
काल भारतीय जनता पक्षाचा माजी मंत्री आणि परतूरचा आमदार बबनराव लोणीकर यानं शेतकऱ्याबद्दल अतिशय वाह्यात आणि अपशब्द काढलेले आहेत. तो शेतकऱ्याला म्हणतो, तुझ्या बापाला पेरणीला पैसे आम्ही द्यायलो, तुझ्या घरी मोबाईल रिचार्ज आम्ही भरायलो, तुला घालायला चप्पल आमचे, तुला घालायला कपडे आमचे. अरे बबनराव, तू हे विसरू नको, त्या जग-, जगाचा देशाचा पोशिंदा शेतकरी आहे, त्याच्या म्हणण्यावर तू प-, जगायला आणि काय ती पैशाची मिजास. आणि आम्हाला सांगतो ही तुला घालायला, हे तुला घालायला जोडे आम्ही देतो, हा हे तुला घालायला कपडे, तुझ्या बायकोला साडी, हे खर्चायला तुला पैसे आणि मोबाईल हे घे आणि सगळी आमदारकी सोडून तुझी शेतात काम करून दाखव, मग लोकायला बोल. लोकायला बोलणं सोपं आहे बबनराव, पण यापुढे तू याच्यापुढे शेतकऱ्याबद्दल काही बोलशील तर तुला महाराष्ट्रात फिरणं मुश्किल करू एवढं तुला सांगू इच्छितो.
परभणी येथे सामाजिक न्याय विभाग व सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय परभणी यांच्या वतीनं शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती सामाजिक न्याय दिन म्हणून उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव, प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र गोनारकर, डॉक्टर संदीप राजापुरे, उपप्राचार्य श्रीनिवास केशेट्टी, उपप्राचार्य नारायण राऊत, प्राचार्य डॉक्टर अरविंद लोणकर, समाज कल्याण अधिकारी एस के भोजने, कार्यक्रम संयोजक सहाय्यक आयुक्त राजू येडके यांची उपस्थिती होती. सुरुवातीस छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संविधान उद्देशिकेची प्रत देऊन मान्यवरांचा सत्कार करण्यात आला आहे. वसंत अनुसूचित जाती आश्रमशाळा कारेगाव येथील शाहू महाराजांच्या वेशभूषेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचा यथोचित गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी सव्वीस जून हा जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन असल्यानं व्यसनमुक्तीची शपथ देण्यात आली आणि या पदार्थांची प्रतिकात्मक होळी देखील करण्यात आली.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. दोन हजार आठ पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education M B B S, B D S, B A M S, B H M S, B P T H साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क देशमुख हॉटेल परिसर, Venkatesh Nagar, Karegaon road, Parbhani. Mobile nine seven six seven five seven one five three seven आणि nine six eight nine nine six nine zero zero.
सामाजिक बदल घडविण्यासाठी स्वतःच्या मुलीचा विवाह आंतरजातीय पद्धतीनं करून समाजातील इतरांना प्रोत्साहन देणारे, त्याचबरोबर अस्पृश्य समाजाला व्यवसाय निर्माण करण्याची संधी देणारे आणि सामाजिक न्याय प्रस्थापित करणारे राजर्षी शाहू महाराज यांनी समतेचा पाया रचलाय. त्यांची जयंती साजरी करत असताना समाजानं समतेच्या पायावर स्वतः चालून समाज घडवावा असं आवाहन प्राध्यापक विठ्ठल कांगणे यांनी केलं. परभणीत धम्ममैत्री संवाद अभियानाच्या वतीनं बी रघुनाथ सभागृहात संपन्न झालेल्या लोकराजा राजर्षी शाहू जयंती सोहळ्यामध्ये प्रमुख व्याख्याते म्हणून प्राध्यापक विठ्ठल कांगणे बोलत होते. यावेळी महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी सुरेश हिवराळे, गौतम मुंडे, भदंत मुदितानंद थेरो, डी एन दाभाडे, राणूबाई वायवळ, सुनीता साळवे, सुशील कांबळे, प्राध्यापक डॉक्टर प्रवीण कनकुटे, करण गायकवाड, कचरू गोडबोले, संजय भराडे यांची उपस्थिती होती. आहारतज्ञ परीक्षेसाठी बीएससी होम सायन्स या पदवीप्रमाणेच बीएससी ऑनर्स व इतर पदव्या समकक्ष असल्यानं त्या सर्वांना वरील परीक्षेसाठी पात्र ठरविण्यात यावं अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना भेटून केली आहे. त्यावरून मंत्री हसन मुश्रीफ यांनी आयुक्त वैद्यकीय शिक्षण यांना तात्काळ कारवाई करण्याबाबतचे आदेश दिले आहेत. तर आहारतज्ञ या जाहिरातीत फक्त बीएससी होम सायन्सची अट रद्द करून बीएससी ऑनर्स कम्युनिटी सायन्स पदवी प्राप्त उमेदवारांना अर्ज करण्याची संधी देऊन या विद्यार्थ्यांना न्याय द्यावा, तसे आदेश आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष यांना द्यावेत अशी मागणीही आमदार राजेश दादा विटेकर यांनी केलेली आहे. गंगाखेड तालुक्यातल्या शिवाजीनगर तांडा, पिंपळदरी, मरडसगाव, कौडगाव, झोला, महातपुरी, सुनेगाव, सुप्पा, दत्तवाडी, दुसलगाव व कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय गंगाखेड या जिल्हा परिषद शाळांमधील अनाथ व एकल पाल्यांचं पालकत्व स्वीकारून Homeopathic Academy of Research and चॅरिटीच्या वतीनं सव्वीस जून रोजी चाळीस विद्यार्थ्यांना शैक्षणिक किटचं वाटप करण्यात आलं. या शैक्षणिक किटमध्ये उत्तम दर्जाची स्कूल बॅग, एक डझन वही, एक डझन रजिस्टर, कंपास बॉक्स, इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना उजळणीची पुस्तकं, चित्रकला वही असा एकूण संच आहे. या किटला तयार करण्यासाठी अंदाजे बाराशे रुपयांचा खर्च येतोय. या कार्यक्रमाला मुख्याध्यापिका अर्चना सोमवंशी, डॉक्टर पवन चाटक, डॉक्टर शैलेश कदम, राजेंद्र खापरे, नामदेव वैद्य, मनीषा जोशी आदींची मंचावर उपस्थिती होती.
गंगाखेड येथील फायनान्स कंपनीकडून बचत गटांना दिलेली रक्कम वसूल करत सदर रक्कम कंपनीच्या खात्यावर न भरता स्वतःच्या फायद्यासाठी वापरून दोन लाख एकोणपन्नास हजार सातशे वीस रुपयाचा अपहार केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. कंपनीची फसवणूक केल्याप्रकरणी कर्मचाऱ्यावर गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. जियाउद्दीन शेख यांनी याबाबतची फिर्याद दिली असून गंगाखेड शहरातल्या दत्त मंदिर परिसरातील I I F L समस्त फायनान्स कंपनीमध्ये हा खळबळजनक प्रकार घडला आहे.
दहावी नंतर आता पुढे काय? आता बारावी समकक्ष I T I प्रवेश घ्या. नितीन लोहट सर यांच्या संकल्पनेतील I S O प्रमाणित व एन सी व्ही टी Delhi मान्यता प्राप्त जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर व उत्तम सुविधा, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनी सोबत करार, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव चाळीस गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचे आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि Siddheshwar Jadhav. Mobile nine five double one six five four two five two आणि nine four zero four two four six two seven eight.
Parbhani तालुक्यातल्या पोरोड इथं टिप्पर पकडून दिल्याच्या संशयावरून एकाच्या जीपचा काचा फोडून पन्नास हजार रुपयाचं नुकसान केल्याप्रकरणी चार आरोपींच्या विरोधात दैठणा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोरोड येथील रवी धापसे याच्याकडे क्रुझर जीप असून ही जीप ते गावातील नारायण तिडके यांच्या गिरणीजवळ लावत असतात. एकवीस जून रोजी दैठणा पोलिसांनी कल्याण देशमुख यांचं रेतीचं टिप्पर पकडलं होतं. हे टिप्पर पकडून दिल्याचा संशय घेऊन कल्याण देशमुख यानं धापसे यांना फोनवरून धमकावलं देखील होतं. तर चोवीस जून रोजी रात्री पावणे एक वाजता दोन मोटरसायकलवर आलेल्या चार इसमांनी जीपच्या समोरील कारवर दगड मारत असल्याचं बालाजी तिडके यांनी धापसे यांना सांगितल्यानं त्या दोघांनी जीपकडे जात असताना त्या इसमाला पाहून ओळखलं. यामध्ये कल्याण देशमुख, सुभाष शिंदे, विश्वजित पवार, प्रकाश शिंदे हे होते असं या फिर्यादीत नमूद करण्यात आलंय. सेलू तालुक्यातल्या आहेर बोरगाव येथील एका साठ वर्षीय शेतकऱ्यानं सततची नापिकी आणि बँकेच्या कर्जाला कंटाळून टोकाचं पाऊल उचललं असून आपली जीवनयात्रा संपवली आहे. पंचवीस जून रोजी रात्री सातच्या सुमाराला त्यांनी गळफास घेतल्याची माहिती मिळते. साहेबराव लहाने असं सदर शेतकऱ्याचं नाव आहे. त्यांनी त्यांच्या राहत्या घरी छताच्या टावरच्या खिडकीच्या लोखंडी गजाला नॉयलाच्या दोरीच्या सहाय्यानं गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली आहे. या घटनेची माहिती पोलिसांना कळताच घटनास्थळी भेट देऊन प्रेत शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलंय. सततची नापिकी आणि बँक ऑफ महाराष्ट्राचं एक लाख पन्नास हजार रुपयाचं घेतलेलं लोन कसं फेडावं या विवंचनेत त्यांनी हे पाऊल उचललंय.
परभणी जिल्हा काँग्रेस कमिटी आयोजित छत्रपती शिव फुले शाहू आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या वतीनं छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त राजीव भवन काँग्रेस कमिटी इथं शाहू महाराजांच्या प्रतिमेला काँग्रेसचे माजी उपमहापौर भगवान वाघमारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी युवक जिल्हाध्यक्ष व समितीचे अध्यक्ष अमोल जाधव, नदीम इनामदार, गुलमीर खान, विनोद कदम, सलीम तांबोळी, दिगंबर खरोडे, वैजनाथ देवकते, सुहास पंडित आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर या क्रमांकावरती संपर्क साधावा.
टेम्पोनं पाठीमागून दिलेल्या जोराच्या धडकेमध्ये पन्नास वर्षीय मजूर गंभीर जखमी झाला. ही घटना चोवीस जून रोजी सकाळी पावणे दहाच्या सुमाराला सेलू तालुक्यातल्या चिमणगाव इथं घडली आहे. तर उपचारादरम्यान त्या मजुराचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. या मजुराच्या अपघाती मृत्यूला कारणीभूत ठरल्याप्रकरणी टेम्पो चालकावर पंचवीस जून रोजी बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. बालाजी गुळगुळे यांनी याबाबतची तक्रार दिली असून नामदेव जाधव असं मयत इसमाचं नाव आहे. नामदेव जाधव हे मजुरांसोबत सेलू तालुक्यातल्या चिमणगाव इथं कामासाठी गेले होते. त्यावेळी ते फोनवर बोलत असताना टेम्पो चालकानं त्यांना पाठीमागून धडक दिली. परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये समाजशास्त्र विभागाच्या वतीनं राजर्षी शाहू महाराजांची जयंती सामाजिक न्याय दिन म्हणून साजरी करण्यात आली. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे, प्राध्यापक doctor Nitin Bawale, doctor Santosh Nakade, doctor Avinash Panchal, doctor Gajanan Margil, doctor Dnyaneshwar Chavan यांच्यासह विद्यालयातील सर्व प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. परभणीच्या एच आर सी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक यांच्या माध्यमातून पाथरी तालुक्यातल्या विविध गावातील एकतीस पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक किटचं वाटप करण्यात आलं आहे. पाथरी तालुक्यातल्या पाथरी, देवनांद्रा, खेडुळा, वाघाळा, ढालेगाव, झरी, पोहेटाकळी, बोरगव्हाण या शाळेतील अनाथ व एकल पाल्याची पालकत्व घेऊन homeopathic academy of research and चॅरिटीच्या वतीनं एकतीस विद्यार्थ्यांना शैक्षणिक किटचं वाटप करण्यात आलं आहे. वडिलांचं छत्र हरवलेल्या एकल पालक व अनाथ मुलांची आबाळ होऊ नये, त्यांच्या शैक्षणिक गरजांची पूर्तता व्हावी म्हणून दरवर्षीच एच आर सीच्या वतीनं या पाल्यांचं पालकत्व घेत शैक्षणिक किट देण्यात येतात. यावेळी मुख्याध्यापक भीमराव महिपाल, डॉक्टर पवन चांडक, राजेंद्र खापरे, मल्लिकार्जुन देवरे आदींची उपस्थिती होती.
पाथरी नगर परिषदेमध्ये सन दोन हजार तेवीस चोवीस विशेष निधी अंतर्गत एजी इन्फ्राफ्रान व एस ए यादव यांनी पाथरी नगर परिषद अंतर्गत प्रभागामध्ये केलेल्या निकृष्ट कामाची चौकशी करावी अशी मागणी नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्याकडे करण्यात आली असून या मागणीसाठी हमीद खान यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी पुणे स्टेशनला श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव द्यावं म्हणून मागणी केली आहे. मात्र उबाठा सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी बाजीराव पेशवे यांची बॅनरच्या माध्यमातून विटंबना केली आहे. त्याचप्रमाणे संविधानिक पदावरील महिला खासदार मेधा कुलकर्णी यांच्याविषयी चुकीचा उल्लेख केला आहे. त्याचा आज परभणीत जाहीर निषेध करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनावर दिनेश नरवाडकर, मंदार कुलकर्णी, विठुगुरू वजूरकर, व्यंकटेश कुलकर्णी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये परभणी पोलीस व राष्ट्रीय सेवा योजनेच्या संयुक्त विद्यमानं अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा करण्यात आला. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे तर प्रमुख अतिथी म्हणून पोलीस उपनिरीक्षक वशिष्ठ बिक्कड, शोएब पठाण, बजाज बोबडे, अहिल्या सोन्नर व पवार यांची उपस्थिती होती. यावेळी पोलीस उपनिरीक्षक वशिष्ठ बिक्कड यांनी विद्यार्थ्यांना अंमली पदार्थ विरोधी दिनाबाबत सविस्तर माहिती दिली. तसंच त्यांना मोबाईल अतिवापरामुळे होणारे दुष्परिणाम आणि अंमली पदार्थाचे होणारे दुष्परिणाम याविषयी सविस्तर माहिती दिली. त्याचबरोबर डायल एकशे बारा याबाबत देखील मार्गदर्शन केलं. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत पोखरा योजनेत मानवत तालुक्यातल्या साखरेवाडी गावाचा समावेश झाला आहे. या योजनेचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा यासाठी कृषी विभागाकडून साखरेवाडी जनजागृती मोहीम हाती घेण्यात आली आहे. यामध्ये विविध उपक्रमांच्या माध्यमातून योजनेविषयी माहिती देण्यात येते. तालुका कृषी अधिकारी मानवत यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश कोरेवाड, कृषी सहाय्यक सुमित धपडगे, सरपंच जमीर खान, सरफराज खान पठाण यांनी पाणलोट क्षेत्राची कामं, वैयक्तिक लाभाच्या योजना, गटशेती आधारित योजना आदी पोखरा योजना संदर्भात मार्गदर्शन करत आहेत.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग Bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या red apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
Chhatrapati Rajarshi Shahu महाराजांची जयंती जिल्हाधिकारी कार्यालयात साजरी करण्यात आली. निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांनी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी उपजिल्हाधिकारी संगीता चव्हाण, तहसीलदार ज्योती पवार, नायब तहसीलदार शीतल कचवे, प्रशांत वाकोडकर, मिलिंद शिनगारे, डॉक्टर बालाजी पर आदीसह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पार्पण करून अभिवादन केलं. परभणी शहर महानगरपालिका कार्यालयामध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला उपायुक्त बबीन तडवी, मुख्य लेखापरीक्षक श्रीरंग भुतडा, मुख्य लेखाधिकारी डॉक्टर प्रभाकर काळदाते यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी भगवान यादव, विकास रत्नपारखे, शेख अर्शद, राजकुमार जाधव, युवराज साबळे, विजयकुमार डंबाळे, बनकर आदी कर्मचारी उपस्थित होते. सेलूच्या अल्फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीतर्फे सिरातुन्नबी निमित्त घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धा, सामान्य ज्ञान व इस्लामिक क्विज कॉन्टेस्टसह दहावी, बारावी, नीट, सीईटी व इतर विविध स्पर्धा परीक्षांमधील यशस्वी व गुणवंत मुस्लिम विद्यार्थ्यांच्या सत्काराचं आयोजन साई नाट्यगृह, महेशनगर, सेलू इथं एकोणतीस जून रोजी दुपारी दीड वाजता करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेख महमूद हे राहणार असून प्रमुख वक्ते म्हणून व्याख्याते शेख सुभान अली, शेख अर्शद, शेख रहीम आदींची उपस्थिती असणार आहे. परभणी तालुक्यातल्या पोखर्णी शिवारामध्ये इंद्रायणी नदी पुलाजवळ एका लिंबाच्या झाडाला गळफास घेतलेल्या स्थितीमध्ये सव्वीस जून रोजी सकाळच्या सुमाराला एका इसमाचा मृतदेह आढळून आला आहे. याबाबत दैठणा पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी पंचनामा करत मृतदेह ताब्यात घेतला असून उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवला आहे. या इसमाच्या मृत्यूचं कारण मात्र समजू शकलेलं नाही.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.